बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बसवेश्वर महाराज या सर्व महापुरुषांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि बोरगावच्या उपस्थित सर्व समाज बांधवाला माझा जय भीम करतो. मला ओळखता का नाही? पहिला उमेदवार आहे की ज्याला स्वतःची ओळख द्यायची गरज नाही. त्यांना म्हणा तुम्हीच इकडे या. पहिला उमेदवार आहे ज्याच्या ओळखीची गरज नाही. कारण हा उमेदवार निवडणुकीत बाहेर आलेला नाही, तर गेल्या 15-20 वर्षापासून या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जिथे जिथे समाजावरती अन्याय होईल, जिथे जिथे समाजावरती अत्याचार होईल, ज्या ज्या ठिकाणी समाजाला एकटं पाडलं जाईल, ज्या ज्या ठिकाणी आया बहिणीवरती अत्याचार होईल, त्या त्या ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून जर कोण धावून जात असेल तर हा तुमचा मुलगा बाबासाहेबांच लेकरू दीपक केदार धावून जातो. या लातूरच्या मतदारसंघातून मी उभा आहे. का उभा आहे हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. या महाराष्ट्रातलं अनेक दुःख मी बघितलंय. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा आपले प्रश्न सुटलेले नाही. आज 75 वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन भारत, पण आम्ही हा प्रश्न विचारतोय की आमचा संघर्ष संपलाय कुठे? आमचा लढा आजही पोटासाठी आहे, आमचा लढा आजही जमिनीसाठी आहे, आमचा लढा आजही घरासाठी आहे. आमचे प्रश्न सुद्धा संपलेले नाही. कुणीही आमचा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर वाली तयार झाला नाही की ज्याने असणारा आम्हाला या ठिकाणी गायरान जमीन, घर, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. ए थांब.
आया बहिणींनो, तुम्ही मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. मी 15-20 वर्ष तुमच्यासाठी लढत राहिलो. लढता लढता माझ्यावर हल्ले झाले. अनेक प्रसंग तुम्ही पाहत आलेला आहे. माझ्यासाठी हे नवीन नाही. मी या ठिकाणी शपथ खाल्लेली आहे की माझा जन्म हा समाजासाठी लढत लढत मरण्यासाठी आहे आणि म्हणून असणार मी या ठिकाणी रस्त्यावर.
टाळी कुठेच वाजणार नाही. भाऊ आले तिथे, दादा आले, टाळी कुठं वाजणार नाही, कुठे कुण्या कोपऱ्यात.
मी 15 वर्ष झालं तुम्हाला काही मागितलं नाही. चिमूटपणे चालत राहिलो, चिमूटपणे लढत राहिलो. मी कधी म्हणलं नाही मला हे द्या, मला ते द्या. मी कधी समाज विकण्याचं काम केलं नाही, कधी दलाली केली नाही. आजही माझी ही गाडी तुम्हीच असणार एक एक रुपया करून दिलेली आहे. मी कधीही कुणाला काही मागितलं नाही, पण आज पहिल्यांदा मी तुमच्यात मागायला आलोय. मी काय मागायला आलोय की जो लढा मी माझ्या आया बहिणीला वाचवण्याचा रस्त्यावरती करतोय, आज माझ्या बाबासाहेबांनी जे आधार संविधान दिलं ते धोक्यात आहे. ते संविधान वाचवण्यासाठी मला संसदेत जाऊ द्या हे म्हणण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. आज हे संविधान जर वाचलं नाही तर लक्षात ठेवा, गुलामी आल्याशिवाय राहणार. बाबासाहेबांनी चार लेकरं गमावून तुम्हाला सामाजिक स्वातंत्र्य दिलं, मताचा अधिकार दिला. मी कायम भाषणात सांगतो की हे जॅकेट मी बदलत नाही. ह्या जॅकेटला माझ्या आया बहिणींचं रक्त लागलंय, डोळ्यातलं आसू लागले. या कानाकोपऱ्यात फिरत असताना या ठिकाणी पडून रडतात. मी समाजाचं खूप मोठं दुःख बघितलेलं आहे. बहुजनांचं दुःख बघितलं, दलितांचं दुःख बघितलं, इथल्या आदिवासींचं दुःख बघितलं. चंद्रपूरच्या कानाकोपऱ्यापासून ते कर्नाटकच्या बिदरपर्यंत, मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूरपर्यंत, उत्तर प्रदेशच्या बॉर्डरपर्यंत सगळा महाराष्ट्र मी पिंजून काढलाय. समाजाचं मी दुःख बघितलंय आणि आता मला समाज वाचवायचा असेल तर संसदेत गेल्याशिवाय पर्याय नाही आणि तुमच्या मताशिवाय आता या ठिकाणी काहीच बदलणार नाही. तुमचा गाव नांदेडच्या बॉर्डरला आहे. गणेश येडकेचं प्रकरण माहित आहे, तिथं मी धावून आलो. लातूरची अश्विनी सूर्यवंशी LLB शिकत होती. डोळ्यात स्वप्न होतं की मी वकील होईल. लातूरला शिकत होती, तिला मारून पटरीवर टाकलं, कुणीच धावून आला नाही. दीपक केदार त्या ठिकाणी तिच्या न्यायासाठी धावून आला.
अनेक घटना घडल्या लातूरमध्ये, कुणी आलं नाही. आज तुम्हाला सांगितलं जातं, आपल्या जातीचा खासदार आहे, त्याला मत द्या. अरे, जातीचा खासदार आहे तर ज्या वेळेस आया बहिणीचं रक्त सांडत होतं, समाज धोक्यात जात होता, या ठिकाणी जेलमध्ये जात होता, त्याचे हत्याकांड होत होते, 400 किलोमीटरहून दीपक केदार येत होता. हा खासदार 20 किलोमीटरहून येत नव्हता. हे कोण सांगणार? काय गरज आहे मला लातूरमध्ये यायची? काय गरज आहे मला या ठिकाणी लढायची? काय गरज आहे मला या ठिकाणी खासदार व्हायची? ज्यांना आपण खासदार केलं, 10 दिवसानंतर पुन्हा दिसला नाही. पण दिसला कोण? खासदार आमदार नसताना हा तुमचा बाबासाहेबांचा छावाच दिसला, दुसरा कोणी दिसला नाही. एवढं लक्षात ठेवा. खासदार आहे तर एका PIला फोन करू शकत नाही, माझा समाज धोक्यात आहे. मोर्चे काढले, केसेस झाल्या लातूरमध्ये आणि म्हणे आमच्या जातीचा खासदार आहे, असं आहे, अमुक आहे, ढमुक आहे. काही चालणार नाही. ज्या पक्षाकडून ते उभा आहेत त्या पक्षाचा अजेंडा संविधान बदलणं आहे. ज्या पक्षांकडून ते उभा आहेत त्या पक्षाचा अजेंडा या ठिकाणी संविधान बदलणार आहे. नरेंद्र मोदींनी या ठिकाणी संविधान बदलण्याचा अजेंडा राबवलाय. सरळ सांगतायत 400 पार आणायचे. कशाला? भाषणात सांगायला लागलेत संविधान बदलायला. म्हणजे 400 खासदार आणून संविधान बदलायचं. आपल्या बापाला, बाबासाहेबांना हे माहीत होतं की माझ्या पाठीमागे या समाजाचा वाली कुणी नाही आणि म्हणून त्यांनी असणार आपल्याला काय दिलं तर आधार म्हणून संविधान दिलं. आज आपलं जगणं त्यांना पटत नाही, आपलं शिकणं त्यांना पटत नाही, पॅंथरने दिलेली स्वाभिमानाची ताट मानणं त्यांना जमत नाही आणि म्हणून आपल्याला गुलाम करायचं तर काय करायचं? संविधान बदलायचं. खडबडून जागे व्हा. हे इकडले छोटे मोठे दलाल येतील, तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करतील. बिलकुल डगमगून जाऊ नका. माझ्या डोळ्यात बघा, माझ्या पोटतिडकीने बोलणाऱ्या आवाजाकडे बघा. तुमच्यासाठी केलेल्या संघर्षाची जाणीव ठेवा. हे मी माझ्यासाठी बोलत नाही. 4 वर्षाचा लेकरू सोडून मी या ठिकाणी महाराष्ट्रात फिरतोय. कधी काय होईल सांगता येत नाही. ही माझी तळमळ तुम्हाला समजून घ्यावं लागेल. आज यांच्याकडे पैसा आहे, पैशाच्या बळावरती लोकप्रतिनिधी होत आहेत. का पैसा नसणारा खासदार होऊ शकत नाही का? होतो. कुणी पैशाने संविधान आणि बाबासाहेबांचा मताचा अधिकार हिसकावून घेऊ शकत नाही. हे दाखवून देण्याची वेळ जर काय असेल तर दीपक केदारला लातूर मधून खासदार करा आणि यांना सांगू द्या की पैसा चालणार नाही.
नाही चालणार पैसा. जो तुमच्यासाठी धावून येईल त्याच्यासाठी तुम्ही उभा राहा. ही तळमळ कशासाठी आहे? 400 पार आणू, 500 पार आणू, अमुक करू, डमुक करू, तिकडे 400 येऊ द्या.